मोराणे येथील स्वर्गीय गिरीश दादा सोनवणे यांच्या प्रथम जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर मोराणे राहत्या घरी आयोजित करण्यात आले होते. आज दिनांक नऊ नऊ चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भव्य रक्तदान शिबिर आयोजन करणारे दर्शन गिरीश सोनवणे यांनी आपल्या वडिलांच्या प्रथम जयंतीनिमित्त भव्य रक्तदान आयोजन केले होते. या भव्य रक्तदान शिबिराला प्रमुख उपस्थिती ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांचे चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भव्य रक्तदानाला सुरुवात करण्यात आली. सर्व रक्तदात्यांना हेडफोन व सर्टिफिकेट देण्यात आले. स्वर्गीय शिरीषदादा सोनवणे यांनी मोराणे गावासाठी अनेक छोटे मोठे योजना, महारक्तदान शिबिर आयोजन करायचे, तसेच सामाजिक कार्यही करीत होते. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून दर्शन गिरीश सोनवणे हे जनसेवा करतील असेही मत व्यक्त करण्यात आले. यावेळी मोराण्यातील तरुण वर्ग, ग्रामस्थ, रायबा कुणाल पाटील, प्राध्यापक विष्णू गुंजाळ, प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ महाजन सर, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र बैसाने सर उपस्थित होते. दर्शन शिरीष सोनवणे यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले.
राहणार मोराणे, तालुका जिल्हा धुळे. मला दोन मुलं. मोठा मुलगा नगरपालिकेत डॉक्टर म्हणून आहे. लहाना हा शिरीष साहेबराव पाटील, वैकुंठवासी शिरीष साहेबराव पाटील याचं सत्तावीस जून रोजी निधन झालं. पण नऊ सप्टेंबर हा त्याचा वाढदिवस असल्यामुळे त्याचा आज जन्म आपला पहिला जन्मदिवस साजरा करण्याचा त्याचा त्यांचे चिरंजीव चिरंजीव दर्शन याने ठरवलेलं होतं. आता माझ्या वडिलांनी जसं काही सामाजिक कार्य केलेलं आहे, असंच सामाजिक कार्य करावं या दृष्टिकोनातून त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसं पाहायला गेलं, शिरीषदादा गेल्यामुळे या गावात एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तरुणांचा आधारस्तंभ हरपलेला आहे, तरुणांचं एक वैभव हरपलेलं आहे. पण तरीसुद्धा तरुणांच्या सगळ्या तरुणांच्या मनामध्ये होतं की शिरीषदादा आपण जन्मदिवस साजरा करूया, म्हणून त्यांनी आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगावंसं असं वाटतं मला की त्याच्या कार्याचा जो उजाळा आहे हा कदाचित आमच्याकडनं फार मोठा काही सांगता येणार नाही, पण त्याने केलेलं कार्य हे युवकांसाठी प्रेरणादायी. त्याच्यामध्ये तो असं बी एस सी बी एड होता, इथं माध्यमिक शिक्षक होता आणि तो शिक्षक असताना एक सामाजिक कार्यकर्ता आणि कुणाल बाबाचा एक खंदा क समर्थक होता. हे करत असताना त्याने गावात ज्या योजना राबवलेल्या आहेत, सिंचन विहिरी राबवलेल्या आहेत, पाणी आडवा पाणी जिरवा राबवलेला आहे, वृक्षारोपण लावलं राबवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी एक भल्लं मोठं जवळजवळ एक कोटी रुपयाचं महादेव मंदिर बांधलेलं आहे. एवढंच वेळेवर तो थांबला नाही, तर अनेक वेळा त्यांनी रक्तदान शिबिरसुद्धा या गावात आयोजित केलेलं आहे. नुसतं रक्तदान शिबिरच नाही, सामाजिक कार्यात प्रत्येक ठिकाणी त्याचा एक वारसा होता. कारण आतापर्यंत तो एक सर्पमित्र सुद्धा होता. आतापर्यंत दोन अडीच हजार नाग त्याने पकडलेले आहेत आणि ते ओसाडाच्या जंगलात सोडलेले आहेत. एवढंच नव्हे, जे जे आजारी पडले त्यांना तो आतापर्यंत मुंबई, पुणे, दिल्ली, औरंगाबाद, नाशिक, सुरत ज्या ज्या ठिकाणी नेता आलं त्या त्या ठिकाणी त्याने नेलं आहे. पण सगळ्यांचे जीव वाचवले. पण परमेश्वराचं आमच्यासारख्यांना एकच दुःख होतं की तो त्याच्या स्वतःचा जीव वाचवू शकला नाही. त्याच्या परिवाराच्या बाबतीत जर सांगितलं, स्वतः मुलगा बीटेक आहे, लहान मुलगी एम एम टेक सिव्हिल आणि M P S C pass आहे. ती आज उपकार्यकारी अभियंता म्हणून वरळी या ठिकाणी कामाला आहे. जावईसुद्धा त्याचे M Tech M P S C ते सुद्धा आपला मेट्रो रेल्वेमध्ये का आणि अधिकारी म्हणून ते कामाला आहे. त्याप्रमाणे शेतीच्या बाबतीत जर सांगितलं तर कदाचित या गावामध्ये तो उत्कृष्ट अशी शेती करायचा आणि पाणी आडवा पाणी जिरवा, त्याप्रमाणे रोड केलेले आहेत, मंदिरं केलेले आहेत. असा हा विकास करत असताना आमचा हा सुपुत्र दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी काळाने झडप घातली आणि तो हरपलेला आहे.
त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून.
त्या आमचा त्यांचा जो चिरंजीव आहे, चिरंजीव दर्शन हा स्वतः बीटेक आहे आणि बी एड पण झालेला आहे. सामाजिक कार्य करा, मला माझ्या वडिलांचा वारसा चालवायचा आहे आणि म्हणून तो सुद्धा त्या सामाजिक कार्य म्हणून आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण या ठिकाणी जवळजवळ पंचावन्न ते साठ लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि भला मोठा कार्यक्रम आमच्या या घराजवळ आयोजित केलेला आहे.